नमस्कार ग्रुपच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, आज तुम्ही बघू शकताय हे आमचं 5 बाय 1.5वर लागण केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं लागवण उगवण पण चांगली झालेलं आहे. आणि भात पण माझं बघा आता माझ्या छातीला लागते आणि भाताची व्हरायटी आहे वाडा कोलम. हे प्रत्येकी 8 इंचाला या बोधावर आम्ही टोकन केलेलं आहे आणि भात पण चांगला आलेला आहे. याच्यात 2 वेळा नदीचं पाणी येऊन गेले बघा. आणि हे असं आता आम्ही अगोदर ह्याला ह्या रोपांच्यासाठी तर हा ऊस आमचा 18121 व्हरायटीचा ऊस घेतलेला आहे आम्ही. आणि बघा तुम्ही उगवण चांगली झालेली आहे, जवळजवळ 80% उगवण झालेलं आहे. आणि हे पूर्ण जमीन आहे दलदलीची आहे, पुराचं पाणी ह्याच्यामध्ये येऊन गेलेलं आहे. आणि आता 24-24 हे खत दिलेलं आहे. आणि अगोदरचं बीज प्रक्रिया करून एक ड्रिचिंग झालेलं आहे 9-24-18 बुरशीनाशक, कीटकनाशक आणि मायक्रोन्यूट्रिएंट. आता बघा हे असं पाणी आहे, पाण्याच्या प्रवाहातलं आहे आणि दलदलीची जमीन आहे, असं सगळं पाणी आहे. आणि बघा बघू शकता तुम्ही कशी उगवण चांगल्या या प्रकारे झालेलं आहे. बघा ही कांडीची लागण उगवण एकदम मस्त झालेलं आहे, चांगल्या प्रकारे याची उगवण झालेली आहे. तर हे खत आता बऱ्याच लोकांच्या शंका असणार की हे उघड्यावर खत का दिले म्हणून, तर एकदम हे दलदलीचं आहे आणि ह्याच्यामध्ये पाय जातात आणि लवकर 24-24 हे खत लवकर विरघळते, म्हणून हे आम्ही 24-24 आता खत दुसऱ्या टप्प्यामध्ये दिलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एक ड्रिचिंग झालं आहे, त्याच्या अगोदर बीज प्रक्रिया केली आणि सगळा ऊस जो आम्ही निम्म्यातून वरून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं उगवण चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आता हे बाजूला लावले, बरीच लोकं होणार बाजूला का लावले, तर ह्याच्यामध्ये पाणी होतं, ह्या सरीमध्ये पाणी तुंबून होतं, तर बाजूला लावल्यामुळं आता आपल्याला बघा ह्याची उगवण क्षमता चांगली झालेली आहे. आणि आता परत आपल्याला हे भात अजून ह्याला पोटरीला आलेला आहे, भात आता याची लोंब्या बाहेर पडणार, तर लोंब्या बाहेर पडल्यानंतर ह्या कांडीला सावली पडू नये, सूर्यप्रकाश प्रॉपर मिळावा, उगवण चांगली व्हावी म्हणून बाजूला लावले. आता उगवण चांगली झालेली आहे आणि बरोबर अजून एक 15 दिवसानंतर आम्हाला ही सरीमध्ये खाली कांडी काढून घ्यायची आहे. मग त्याच्यामध्ये तुटाळ कुठं पडली ती तुटाळ भरून घ्यायची आहे. आणि भात सोयाबीन किंवा भुईमुंग अशा आंतरपिकामध्ये जर कांडी लागण केली किंवा रोप लागण केली तर फुटवे निघायला प्रॉब्लेम होतो आहे आणि जे आंतरपीक निघल्याशिवाय त्याचे प्रॉपर फुटवे निघत नाहीत. तर आपले हे फुटवे आता काही निघणार नाहीत आणि फुटवे काही निघलेले नाहीत, तर भात निघल्यानंतरच बरोबर ऊसाला चांगल्या प्रकारे त्याचा जोम होतो, फुटवे निघायला चालू होतात.
आणि बघा, तुम्ही बघू शकताय कसं भात आहे. आणि हे बघा, असं पाणी आहे, असं पाणी आहे. सर्वांनी कमेंट करून सांगा कसं काय वाटलं भात म्हणा, ऊसाची लागण म्हणा किंवा जे मी सांगितलं याच्याबद्दल, व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया जरूर द्याव्या, रिप्लाय द्यावा. आणि आता उघडीप आहे तोपर्यंत थोडं थोडं ज्या लोकांनी लावणी केली त्या लोकांनी थोडं थोडं खताचा डोस दिला पाहिजे, ड्रिचिंग केलं पाहिजे. ज्यांची लागणी रोप लागण आहेत, 25 दिवसाच्या पुढं रोप लागणी झालेले आहेत, त्यांना आता 12-61 दिलं तर चालतं आहे. 12-61 द्या किंवा 9-40-28 नवीन एक खत आलं आहे, ते सुद्धा तुम्ही महापीड कंपनीचं आहे आणि ते सुद्धा तुम्ही जर दिलं तर चांगल्या प्रकारे फुटवे निघतील. आणि आता जवळजवळ बऱ्यापैकी सोयाबीन आणि भुईमुंग आता लोकांचं काढणी चालू आहे. भाताला थोडा वेळ लागतो आहे, पण हे दोन्ही पिकं काढायला चालू आहेत. त्यामुळं पाऊस उघडीप आहे तर खत लागून निघेल. आणि सर्वांनी ज्याचं लागण केलेलं आहे त्यांनी सर्वांनी खताचा डोसेस म्हणा किंवा ड्रिचिंग म्हणा हे करून घ्यावे. धन्यवाद.